नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाने खूप साऱ्या अटी, नियम व निकष घातले होते व काही महिला यामध्ये बसत नव्हत्या, त्यामुळे त्यांना या योजनेपासून वंचित राहावं लागेल अशा प्रमाणची एक भीती निर्माण झाली होती. पण आता अशा सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अधिक अधिक महिलांना देण्यासाठी ज्या अटी नियम होते, जे निकष होते ते शिथिल करण्यात आलेले आहेत आणि याची माहिती स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण नेमक्या कोणकोणते अटी व नियम या योजनेचे बदललेले आहेत, कोणते निकष शिथिल करण्यात आलेले आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अधिक अधिक महिलांना देण्यासाठी या योजनेचे निकष जे आहेत ते शिथिल करण्यात आलेले आहेत. आता या योजनेचे जे जे निकष शिथिल करण्यात आलेले आहेत त्याला आपण सविस्तरमध्ये पाहणार आहोत. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. म्हणजेच पूर्वी 15 जुलैपर्यंत फक्त आपल्याला अर्ज करण्याची मुदत दिली होती, पण आता ही मुदत वाढवलेली आहे व 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिला याला अर्ज करता येतील. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1,500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. दुसरा बदल आहे या म्हणजे पहिला बदल जो आहे तो जी मुदत होती त्यात वाढ केली आहे. दुसरा बदल आहे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. तर लाभार्थी महिलेकडे जर अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजेच जर अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्याला इथे पर्याय दिले आहेत रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट त्याऐवजी दिलं तरी चालेल. सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. त्याचबरोबर चौथा बदल असा आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वयोगट ऐवजी आता 21 ते 65 वयोगट करण्यात आलेला आहे. म्हणजे वयोमर्यादा सुद्धा इथे 5 वर्षांनी वाढवलेली आहे. पूर्वीची वयोगट मर्यादा होती 21 ते 60, आता ती 21 ते 65 वयोगट करण्यात आलेली आहे.
परराज्यात जन्म झालेली महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला, 2 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि 3 अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. त्यानंतर रुपये 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येईल. म्हणजे जर 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे नसेल आणि जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार नाही. रेशन कार्डाच्या आधारावर त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. आणि सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे पूर्वी फक्त विवाहित महिलेसाठी ही योजना होती, तर आता सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचे हे 7 बदल आपल्या या योजनेमध्ये माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये केलेले आहेत. हे अतिशय महत्त्वपूर्ण बदल आहेत. यातून आता भरपूर साऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर अशा प्रकारचे हे बदल होते. हे केलेले बदल नेमके तुम्हाला कसे वाटलेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.